Hello friends, welcome to Avani's गजाली. तुम्ही गावची सिरीज एन्जॉय करताय, तुमचा खूप छान रिस्पॉन्स येतोय. एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे हे सगळं गावच्या सिरीजचं जे शूट आहे ते 15 मेच्या आधीचं आहे. त्यानंतर आम्ही मुंबईला आलो आहोत. तर एडिटिंगला वेळ कमी असल्यामुळे वेळेअभावी व्हिडिओज तुम्हाला आता येत आहेत. तर I hope की तुम्ही एन्जॉय करालच. Thank you.
तिचा बिरबिर भुंगा, कानाशी आली पिंगा, घेऊन सुट्टी आज येणार बाबा, सुंदर परिवानी करून येणी फानी.
वाऱ्याशी घाली mango असा छान असा केसरी रंग. दमली ना? हा
आणि इकडे बघा, चपाती मोडली, भाजीची चटणी.
हो हो. जेवायला काय आहे? चपाती, गोडीडाळ भात आणि चण्याची भाजी, चणा बटाटा आणि आंबा. आणि सडसडून भूक लागली आहे ना?
हा, मी आहे ना कपडे चेंज करताना ना अजून खेळली.
आणि हा पण तसाच करत होता.
आणि पुढच्या वर्षी पण मीच खेळणार एकटी.
विवान पण आता जेवायला बसलाय. चला आता जेवा फटाफट, मग जरा जरा आराम करून आपण तळीवर जाऊया. हा,
तर मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे आणि जसं तुम्ही दुपारी बघितलात की आम्ही स्विमिंग पूल ओपन केलेलं आणि नंतर आंघोळ वगैरे आणि स्विमिंग पूलमध्ये खेळून झाल्यानंतर आम्ही कपडे चेंज केले आणि आता कपडे चेंज करून आम्ही मस्त जेवून झोपलो आणि संध्याकाळ झाली आहे आणि इकडे संध्याकाळी सगळे आंबे काढतायत. तात्या बाबा आणि बाबा आंबे उतरवतायत झाडावरून. मी तुम्हाला दाखवते. इकडे दोन आंबे काढून ठेवलेले आहेत आणि अजून काढतायत आता. चला आपण बघूयात, पुढे जाऊन आपण बघूयात. चप्पल घालते मी, नंतर आपण पुढे जाऊन बघूयात आंबे काढले का नाही ते. ते बघा बाबा तिकडे, हे बघा बाबा इकडे आहेत आणि तात्या बाबा झाडावर चढले आहेत. हे बघा, दिसत असतील तुम्हाला कदाचित. नाही, तात्या बाबा.
मला जायचंय.
आणि आता अस्मीला जायचंय तिकडे. ए अस्मी पडशील, अस्मी पडशील. चल तिकडून जाऊया, रस्त्यावरून चल.
सोडून ये.
चला आता मी अस्मीला आहे ना तिकडे, हो तर आता मी अस्मीला आहे ना तिकडे सोडून येते, हिला जायचंय.
तू पण येते.
आई मी अस्मीला तिकडे सोडून येते अशी.
तू पण येते तिथे बाबांकडे.
हो येस चलो. ही बघा कोंबडी
चल.
आई, हे अंगातलं चालेल ना?
आमची, ही आमचीच कोंबडी आहे आणि ही आमची तुळस.
आणि तेच आईच्या डोक्यावर बसलेली.
ती नाही बसलेली.
मग
कुठे जाते अस्मी?
बाबाकडे.
बाबांकडे.
आंबा काढायला.
हा हे आमचं घर आणि घराच्या बाजूला आमचं आंब्याचं कलम, म्हणजे पूर्ण आंब्याचं झाड आहे हे.
साईड रस्ता दाखव तुम्हाला.
हे बघा इथपासून ते पूर्ण एवढं मोठं आहे.
तुम्हाला रस्ता दाखवते फ्रेंड्स, तुम्हाला रस्ता दाखवते कुठला आहे.
हा रस्ता दाखवते. हा दाखव.
इकडून जायचंय.
कुठून? इकडून.
हा
चल
बाबा, हा घ्या,
हे आंबा डोक्यावर पडेल आंबा.
हा घ्या.
हा घेऊन जा, तो घरी घेऊन जा.
चल घरी घेऊन चल. डोक्यावर आंबा पडेल, इकडे येऊ नको, आंबा पडणार डोक्यावर.
त्याच्यासोबत मुंगे पण पडतील.
हो
झाडावर भरपूर मुंगे असतात, लाल लाल चिकट चिकट.
हो होय. आई काय करते तू?
कचरा काढते.
माझं पण टेक घे.
तुझा टेक कोणता घेऊ? हे काय दगड कशाला हे करतेस?
फोडते मी.
आता ते हे पानं काय ती हे जळवणार ना? आता विवान बघा कुठे बसला आहे. विवान तुम्हाला मी खिडकीतून दाखवते. हे बघा बघा विवान उभा आहे इकडे. हे मी काल आणि परवा 2 दिवस घेतले एवढीशे जमा करायला. हा ग आई, कालचा दिवस आणि परवाचा दिवस 2 दिवस एवढीशी पानं जमा करायला मी घेतली.
आणि अर्धे ब्लॅक रतांबे पण टाकले होते ह्याच्यात मी.
रतांबे? हा रतांबे कशाला टाकले होतेस?
अरे ते मोठं झाड जळायला.
वट बेडी उच्ची. बाबा आंबे भेटले काय? नाही, तिकडे टप भरून असास.
त्या भरून का जाऊया, लोकांना देऊन टाकूया.
मग बघा
लोकांना देऊन टाकूया.
दाखव.
दिसता बघा. हे बघा इकडे टब भरून आंबे आम्ही आता हे केले आहेत.
हे घेऊन
कैऱ्या पण आहेत आणि आंबे पण आहेत.
असं नाही.
हे बघा
नाही.
अस्मी, हे बघ केवढे सगळे आंबे.
हा बघ अजून एक आंबा.
काय तशी. तर मित्रांनो, आता आई आहे ना मला माचीस आणायला सांगितलं आईनी, आणि आता आम्ही ते हे पानं जळवतोय. आई आणि अस्मी दोघी जणी मिळून आहेत ना पानं इकडची जमा करतायत सगळी. छान वाटतंय.
स्कूलमध्ये शिकवले की ब्रदर आणि सिस्टरना हेल्प करायची असते.
आईच्या स्कूलमध्ये शिकवलंय,
काय
आईच्या स्कूलमध्ये शिकवलंय ब्रदर आणि सिस्टरची हेल्प करायची.
कचरा ही बाई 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 बाई, चल पाटी चल. <laughs> अस्मी मागे हो, आता नाही माती नाही टाकायची, ते भिजणार सोड. आपण ना एकदा आहे ना
आई प्लास्टिक टाक ना. आई मला हे प्लास्टिक दे ना, प्लास्टिक टाकू देत ना मला.
दिवाळीला येऊया, मग दिवाळीच्या सीझन मध्ये किती मजा येते.
मला एकदा हे प्लास्टिक टाकू देत ना, सोड. हे बघ.
अस्मी मागे हो, नाही ते नको टाकू, चल पाटी,
टाकते ना, राहू देत ना.
चल आता तिथे चटका लागणार, चल पाटी. सुंदर परिवानी करुण येणी फणी, दिसाया हव जरा झगा मगा.
मला डोळा दाखवायचा आहे.
पुढे काय? येळचा काटा भारी वाजतो टुकुर
वाजत घड्याळ पायी मला टक्का
टका मका,
भेटीचा बिरबिर भुंगा, कानाशी आली पिंगा, घेऊन सुट्टी आज येणार बाबा, सुंदर परिवानी करून येणी फानी, दिसया हवा जरा सगा मग.
वाऱ्याशी घाली. रील्सची प्रॅक्टिस चालली आहे. परवा येणार आहेत पप्पा. आणि इथे छान आंब्यांचं दृश्य दिसतंय. तळ्यात बसून हे आंबे बघणं, मग ते हळूहळू तयार झाले की खाणं.
कानाशी आली पिंगा, घेऊन
तर आरती आरती खेळूया.
चतुर्थीची प्रॅक्टिस.
या.
अरे ताई, म्हातारी म्हातारी खेळूया ना.
काय ग, काय मिळालं? हा
जलेबी जलेबी जलेबी.
हा हा
इकडून पूर्ण धाव झाली.
हा. आणि बघू तुझी हेअरस्टाईल. दोन वेण्या घातल्यात आणि मिळून एकच रबर लावले आणि एवढं छान वाटतंय. अस्मी ये लवकर, तो आंबा वाट बघतोय.
आणि त्याच्यावर टोपी आणि दोन आंबे सोबत.
हा चल चल चल, तो पेढा ठेव, पेढा ठेव, एका हाताने नाही काढू शकत. अरे हा खालचा पडला इथला.
हा हा पडला. आणि वरून एक दोन आणि खालून आता काकांनी आणला.
आई, हा काढायचा आहे. हा काढ.
हो
हा आई, मला पण एक काढायचा आहे.
थांब थांब बेटा, थांब थांब. इथे धरायचा आणि इथे धर, इथे धर, इथे धर.
धर.
थांब थांब, इथे इथे धर.
तू धर ना, तू धर.
हा
आणि कॅच. जय श्रीराम.
वाकडा कर, वाकडा कर.
ओहो.
अस्मीने आंबा काढला.
आई,
बघू बघू बघू.
मला पण एक काढायचं आहे.
<laughs>
खाली पडेल.
आई, मला पण एक काढायचं.
हा
शी ढिकुळा तुला. खाली पडेल वर.
अरे वा,
अजून एक काढायचं आहे मला.
अजून एक आता तुझ्या उंचीला नाही आहे राजा.
खोपेत झाला असतो मी तो.
आणि विवान इथे फळ्यात बसून पेज खातोय. आणि आता बाबा उरलेले आंबे जे आहेत ते उतरवत आहेत, कारण पाऊस वगैरे लागतोय मध्ये मध्ये बऱ्याच ठिकाणी. मग त्या आंबे उतरवणार आणि पाडतायत सुद्धा. वांढरं खूप त्रास देतात. आंबे रोजच्या रोज पडतायत असेच, तर ते उतरवणार आणि घरात पिकवणार. आणि विवान ड्रॉइंग करतोय. पेज खाऊन होत आली आहे. आज मी काय करते?
Hello friends, welcome to Avani's गजाली. तर आज आहे माझ्या साईडच्या बाबांचा birthday. तर मी आता माझ्या रूममध्ये आली आहे आणि आता आपण जाऊयात बाहेर. बाहेर सगळी तयारी करता आहेत, तर चला बघूयात. तर इकडे सगळ्या लोकांसाठी चटई हे केली आहे, चटई घातली आहे. आणि इथे वडापाव आणलाय, वडापाव आणलाय सगळ्यांसाठी, मस्त गरम गरम.
मस्त गरम गरम केक.
इकडे केक आहे आणि इकडे थाळी रेडी करते आहे, प्लेट रेडी करते. आणि अस्मीला लागली आहे केकची भूक.
हा, मला केकची भूकच लागली, कारण का त्याच्यामध्ये चॉकलेटी केक असेल तर मी त्याची क्रीम पण खाईन.
<laughs> आणि ही लाईट मध्ये मध्ये बंद का होतीये?
कारण का मी भुक्कड आहे.
तर आता आपण भेटूयात केक कटिंग करताना. बाय. तर फ्रेंड्स, इकडे आई आहे ना, बाबांना ओवाळतीये.
आणि आता सगळे जमलेले आहेत आमच्या वाडीतली मंडळी. कशासाठी?
birthday साठी.
बाबांचा birthday आहे ना. फोटो तू काढतोय?
हा, मी काढतोय.
दीपिका फोटो. काय रे, डोक्यावर हात किती आहे?
तेवढीच माहिती आहे तो
ह्याच्यापेक्षा
नारळ धर एका बोटाने. हा, व्हेरी गुड. पाया पड बाबांच्या.
To you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. बार दिल ये गाए, हजारों साल ये मेरी है.
ए, फोटो काढ, ए, फोटो काढ.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
फोटो काढ.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू.
आणि पहिल्याच birthday असा बसून झाला. इतिहासात इथे येऊन
इकडे
नंतर हुडकाक पटकन.
मग बरोबर आहे. birthday बॉय केक भरपूर आहे ना. तो हे करतो विचारतो.
झालं ना?
चला, झाला.
पाठवून द्या.
एक द्यावा तिकडे ज्याच्या टाका ते.
कोण आलं सोनू? कोण आलं? विमान. ए. कोण आले? पहिला नंबर विवाननीच लावला शेवटी. 6:45ला उठलाय.
वाट बघत होता.
हा, आत्ता गाडी येईल, आत्ता गाडी येईल.
चल. तू लवकर उठला.
तर मित्रांनो, इथे पप्पा आहेत ना, लगेच आले मुंबईवरून आणि इकडे लगेच आंबे काढायला लागले. कोण चढले बाबा झाडावर? तात्या बाबा चढलेत. तर मित्रांनो बघा, पप्पांनी हे आंबे काढून ठेवले कलमाचे, हे बघा. आणि वरती थोडेसे दिसतायत सुद्धा, हे बघा. तर फ्रेंड्स, मी आहे ना इकडे माझ्या पंजोबाबांनी एक कलमाचं झाड लावले, त्याचा एक आंबा काढते. गेला खाली.
पकडायला तरी येतो काय काढलेला?
मी इकडे कशी उभी आहे बघा, म्हणून मला जरा, अरे बापरे, आता वर जायचं तर
जा जा वर जा, ठेवायच्यात.
दोन तुकडे.
हा
तर मित्रांनो, हा बघा, हा आंबा मी काढला होता. तर मित्रांनो, आता मी जो आंबा काढला आहे ना, तसा अस्मिनी बघितला आणि आता अस्मीला पण काढायचंय. तर पप्पा आता काढून देतात, थांबा दाखवते तुम्हाला.
हा काय समोर
आणि हा बघा, हा अस्मीचा आंबा आहे जो अस्मी काढते.
इथे आंब्याला पकड, आंब्याला पकड,
<laughs> पप्पा सोडा, ते सोडा.
पुढे दाखव. अरे आंब्याला पकड ओढ, आंबा पकड ओढ, तर देठ नाही ओढायचा. हा ओढ आंबा, फिरव, गोल फिरव, दोन हाताने पकड, दोन हाताने आंबा पकड, फिरव आणि ओढ त्याला, खाली पडला नाही पाहिजे.
ओढ ओढ ओढ.
ओढ
खाली पडलं तर बोचर हा फटके बसणार.
ओढ, हा दाखव. हा बघ,
माझा तर पडला खाली.
काढू.
तर पप्पा इथे आता आंबे सुकवतायत.
सुकवत नाही,
मग
धुतायत,
धुवून.
अच्छा, धुवून डीक काढतायत.
डीक काढताय. तू ढोपरा टिपलास ढोपराकडे
आणि आई इकडे काय करते?
ढोपराला जाते.
आई इकडे काय करते?
कपड्यांचं एक सेशन झालंय सुकून, दुसऱ्या सेशन वाळत घालते.
ओके,
दांड्यात पुरत नाहीत मग.
mango
हा चढायचं बाबू वरती. ये चढवते, ये ये चढव.
बाहेर खाते. धक्का कोणा दे. पारंबी आंबट आहे, पारंबी नको खाऊ.
हे नको नको पडेल.
जर बस.
त्याला दगड हवा होता.
पडणार तू पण पडणार, आंबा पण पडणार. धर.
तर आमचं जेवण झालं वगैरे, आंबा वगैरे खाऊन झालाय, खेळून पण झाला. आता आम्ही असेच खळात बसलोय आणि तिकडे अस्मीला सायकल शिकायची आहे म्हणून ती आपोआप स्वतःनीच शिकते, कोणाला हात लावून देत नाही. अस्मी बघितलं?
पण अस्मी ही अस्मीच आहे काय नक्की?
अश्मयुगातली असते आणि तो अश्मयुगातला विमान ए पायावर पडेल.
आता मी माझ्या फेवरेट आंबा खाते.
आणि हा करामती इकडे काय करतोय?
बघा बघा, लादी पडली ना अवनी. अशा वस्तू बाजूला ठेवायच्या.
काय करतोय रे? हा.
ती काढून घ्या हातातली.
No no no.
आंबट इथेच. हिला ना असा रसरशीत गोड आंबा मिळाला तरच ती खाणार, नाही तर थुकून टाकणार अशी आहे ती. थोडासा पण आंबट नको असतो.
आणि स्वतः शोधून पण काढणार प्लेट मधला.
कुठे चढतोय तो?
ह्याच्यावर चढतो, त्याला दगड हवाय.
ए आई, धक्का मार.
चले, मला भांडी घासायची.
मारू मी?